कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या केल्या प्रकरणाचे संपूर्ण देशभरात निषेध उमटताना दिसत आहेत. देशासह राज्यभरात या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने अनेक ठिकाणी आंदोलने, निषेध मोर्चे निघत आहेत, तर काही ठिकाणी डॉक्टरांनी संप पुकारले आहेत. ठाण्यातील ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील शेकडो डॉक्टरांनी आज काम बंद आंदोलन करत निषेध मोर्चा काढला आहे. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला आहे.
कलकत्त्याला जो इन्सिडेंट झालेला आहे तो अतिशय हिंसक इन्सिडेंट झालेला आहे आणि अ, नुसतं आतापर्यंत डॉक्टरवरती हल्ले व्हायचे, आम्ही इंज्युअर व्हायचो, तुम्ही बरेचसे फोटो बघितले असेल, रक्तबंबाळ झालेले डॉक्टर. परंतु आता एका लेडी डॉक्टरवर हल्ला झाला आहे. नुसता हल्ला नाही झाला तर रेप सुद्धा करण्यात आलेला आहे आणि ब्रुटली रेप करून तिला मर्डर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दोनशे तीनशेचा मॉब येऊन जो काही क्राईम सीन आहे तो तो क्राईम सीन सुद्धा व्हँडलाइज केलेला आहे, जेणेकरून काहीही एव्हिडन्स मिळणार नाही. आ- त्या संदर्भामध्ये आम्ही हा स्ट्राईक करत आहोत आणि हा जो अ, काम बंद आंदोलन आहे किंवा विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे ते इंडियन मेडिकल असोसिएशन, जी जगातली सर्वात सर्वात मोठी एन जी ओ आहे, ज्याचे चार लाख मेंबर आहेत आणि आमच्यासोबत बाकीचे सगळे असोसिएशन सोबत आलेले आहेत. संपूर्ण भारतभर आज अशा प्रकारचं एजिटेशन आम्ही चालू केलेलं आहे. सातशे सतराशे ब्रांचेस आहेत, चार लाख डॉक्टर्स आहेत. आज आम्ही ट्वेंटी फोर आवर्ससाठी सगळ्या सर्व्हिसेस बंद केल्या आहेत. No operation, no O P D, no admission patient except dire emergency.
Sir, हा आंदोलन कधपर्यंत कुठपर्यंत चालू राहणार आहे?
हा सध्या तरी इंडियन मेडिकल असोसिएशननी चोवीस तासाची हाक दिलेली आहे. आज सकाळी शनिवारी सहा वाजल्यापासून उद्या सकाळ सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही सगळ्या सर्व्हिसेस बंद केलेल्या आहेत. एवढंच नाही तर सगळे मेडिकल कॉलेज, जेवढे काही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत ते सुद्धा आज बंद आहेत. इथे मा डॉक्टरांची जी असोसिएशन आहे, ज्युनियर डॉक्टरांची, जी सतत आंदोलन करत असते, खरं म्हणजे यांच्यावर नेहमी हल्ले होतात आणि आज त्यांच्या हल्ल्या त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. तर MAHADचे डॉक्टर इथे डॉक्टर सचिन पाटील आहेत, MAHADचे अध्यक्ष, ते सुद्धा आलेले आहेत. इंटर्न्स, टीचर्स जे मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतात ते सुद्धा आणि बाकीचे नॉन ॲलोपॅथिक डॉक्टर असोसिएशन जेवढे आहेत, निमा, टी डी एम पी वगैरे सगळे डॉक्टर सुद्धा या आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
सर, गव्हर्नमेंटकडे काय मागणी आहे?
गव्हर्नमेंटकडे आमची साधी मागणी आहे, जी विक्टीम आहे तिला न्याय मिळायला पाहिजे. जो काही एव्हिडन्स डिस्ट्रॉय केला गेलेला आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे. तिच्या फॅमिलीला कम्पन्सेशन दिलं देण्यात यायला पाहिजे. जे कल्प्रिट आहेत त्याला फाशीची शिक्षा व्हायला हवी आणि अशा प्रकारचे हल्ले आता आम्ही खपवून घेणार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने आता वेळ आलेली आहे, त्यांनी ऐकलं हवं, ऐकायला हवं. नाही ऐकायला आलं तर याच्या पुढे जे एजिटेशन आहे ते आम्ही फार स्ट्रॉंग करू. सगळ्या सर्व्हिसेस पूर्ण भारतभर बंद करू. आमची Central Act against violence against health care and doctors ही मागणी आहे, ती मागणी आता आता मान्य झाली पाहिजे.
हिंदी में जानना चाहेंगे सर.
इमर्जन्सी मध्ये कसं सेवा देणार आहे? इमर्जन्सी सेवा काय?
इमर्जन्सी एखादा सिरियस पेशंट आल्याच्या नंतर जर आपल्याला वाटतं की हा फार सिरियस पेशंट आहे तर आम्ही त्याला इमिजिएटली आमच्यातले काही डॉक्टर मूव्ह करून ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून कुठल्याही नागरिकाचा जीव नाही गेला पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.